डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगरमध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्या दृष्टीनं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला शोध घेण्याप्रकरणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे धाकराव यांच्या टीमनं रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल कुंदे आणि धनंजय कुंदे यापैकी धनंजय कुंदे याला ताब्यात घेतलंय. त्यानं दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याच्याकडून आतापर्यंत साधारणतः पंधरा मोटारसायकली वेगवेगळ्या कंपनीच्या हस्तगत केल्या गेल्या, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला त्यासंबंधी शोध करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल कुंदे व धनंजय कुंदे यापैकी धनंजय कुंदे याला ताब्यात घेतलेला आहे. त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याच्याकडून आतापर्यंत साधारण पंधरा मोटरसायकली वेगवेगळ्या कंपनीच्या या हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे.
अहिल्यानगर शहर आणि इतर जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरी करणारी सराईत टोळी स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. तर पंधरा मोटारसायकलसह चौदा लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला तसेच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचनेवरून आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.